अंबाजोगाई शहर शांत आहे असे पूर्वी म्हटले जायचे. आज अंबेजोगाई शहर कसे आहे ते नागरिक जाणून आहेत. अलीकडे शहरात मटका, गुटखा, झटकासह सर्वच अवैध धंदे बोकाळले असल्याचे चित्र दिसते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुंडगिरीला अजिबात अंबेजोगाई शहरात थारा नव्हता. वाढत्या कोचिंग क्लासेसचा प्रभाव तसेच धनदांडग्यांच्या मुलाचे रस्त्यावरील बुलेट गाड्यावरून बेफाम नंगानाच तसेच महिला मुलींना होणारा त्रास या सर्व घटना पाहता अंबाजोगाई शहर शांत आहे का, असा सवाल अंबेजोगाईकर स्वतःच स्वतःला विचारत आहेत. अंबेजोगाई शहर पोलीस खाते चौका चौकात सध्या CCTV कॅमेरे बसवत आहेत. ही चांगली बाब असली तरी या CCTV पाहून जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर नक्की कारवाई होईल ना, असाही सवाल अंबेजोगाईकर करत आहेत.